आज सकाळी सकाळी बारे द्यायचे आज बारे कांद्यांवर. त्याच्यामुळे दिवसभर काही वेळ भेटत नाही, म्हटलं त्याला सकाळी सकाळी घेऊ. झाला चहा पाणी नाश्ता?
मम्मी जेवायला काय आहे ग? रात्री काय होतं? हा वांग.
नमस्कार नमस्कार तुळशीदास दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्याला लाईव्हमध्ये. स्वयंपाकाची तयारी? हो, स्वयंपाक चालू आहे. आवाज येत नाही ताई साहेब काहीच. आता येतोय का आवाज? म्यूट करेल होतं, म्यूट.
असा विश्वास का झाला?
रात्रीचं.
हा.
आताच बैलांना वैरण टाकली आहे. आता ऊसात वखर धरायचा आहे, खत पेरायचं आहे. दिवस उगला का रुटीन चालूच होऊन जातं. आवाज एवढा लहान झाला तुमचा <laughs> कसा काय?
राहते असे विष्णू दादा आसपास, त्याच्यामुळं मग थोडा आवाज कमीच करावा लागतो. जलने वालों की दुआ. आमचे भाचा भाची काय करताय? तर चालले शाळेत, दहावीचा पेपर आहे आज तुलसीदास दादा पहिलाच. तर चालू पेपरची तयारी. भाचा गेला अकॅडमीत. कांद्याला पाणी किती दिवसाच्या अंतराने द्यावे लागते व किती पाणी देतात कांद्याला? तर लाल कांद्याला आहे ना, म्हणजे आम्ही आठ आठ दिवसाच्याच गॅपवर भरितो. दहा ते बारा पाणी लाल कांद्याला देतो आम्ही. म्हणजे आता हे मला तरी वाटतं बारावं पाणी आणि शेवटचंच आता निघून जातील एवढ्या पाण्यात. म्हणजे ते प्रत्येक ज्याच्या त्याच्या शेतीवर असताना काहींचे मुरमटे असलं तर लवकर भरावं लागतं आणि पूर्ण काळापुटी असलं तर मग चालून जातं नऊ दहा दिवसात. आमचं दोन्ही मिक्स आहे, त्याच्यामुळं आठ नऊ दिवसात द्यावं लागतं. जाड जमीन कशी पाणी लावून धरीते ना, त्याच्यामुळं मग एवढं हे नाही राहत. विष्णू दादा चहा पाणी झाला का आणि काय काम चालू आहे? दाजींना वाढते. नाही हो तुलसी दादा तर भांडत नाही. काय करायचं भांडून, आज आहे उद्या नाही.
अरे पैसे दे.
मी लाईक केला आहे, मनापासून धन्यवाद. दाजी काय करत आहे? दाजी गेले ड्युटीवर.
ताई साईराम. साईराम दादा, गुड मॉर्निंग. लक्ष्मण दादा, खूप दिवसातून आले लाईव्हला, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदाच आले तुम्ही लाईव्हला. दाजीना मुलांना घेऊन या ना एकदा आमच्याकडे. हो, नक्कीच नक्कीच. तुम्ही खूप लांब आहे तुलसीदास दादा, नाही तर नक्कीच आलो असतो. लांब आहे, जास्त लांब तुम्ही.
वीस दहा रुपये ना कांद्याचा पावडर डबा. वीस रुपये लागतील राव आता मला डायरेक्टली.
कालचे दहा रुपये शिल्लक आहे ना.
पाण्याची बाटली घेतली ती.
पाण्याची बाटली घेतली का?
नाही घेतली आता नाही.
आत्ता घेऊन जा एखादी परत.
बाटलीच नाही, मरू दे. काही नाही, मयुरीच पाणी आहे.
तुझी बाटली कुठे आहे पहिली?
तर तो घेऊन गेलाय.
पाणी नाही तर मग परत दहा रुपयाची बाटली.
एवढं
काय काम चालू आहे? स्वयंपाकाची तयारी चालू आहे, स्वयंपाकाची. तुमचा आवरला का चहा पाणी नाश्ता?
नऊ वाजले का?
आले वाजत वाजलेच.
वाजले का?
व्यवस्थित पोरीं बरोबर जाय बर का.
काय रे सायकल सायकल.
तुमची वहिनी सतत चिडचिड रागराग करते, यावर काय उपाय आहे का? प्रत्येक महिलेचं तेच असतं तुलसीदास दादा, काय उपाय सांगायचं? प्रत्येक घरोघरी तेच राहतं. तुम्ही लाडकी बहीण देत नसल त्याच्यामुळे ते वहिनी चिडचिड करते. लाडक्या बहिणीचे दिले का वहिनीला मग? आमची थोर व्यक्तिमत्व, आमचे लाडकी बहीण शेतकरी कन्या योगू दिदी, जय शिवराय. ओके, जय शिवराय दादा, गुड मॉर्निंग. तुमच्या घरापासून मुलां तर तीन किलोमीटर आहे, तीन तीन किलोमीटर आहे, तीन इथून तर नाही तळा.
जाण्या येण्यासाठी काय सोय? सायकली सायकली दोघांना पण सायकल आहे, सायकलवरच जाते. भले राव दादा, चहा पाणी झाला का पवार दादा? घर व शेतामध्ये किती अंतर आहे? शेतातच आहे घर, पुढं घर आणि मागं शेत एकत्रच आहे दोन्ही पण. त्याच्यावर काहीच उपाय नाही राहत तुलसीदास दादा. हो, पवार दादाला माहिती पण त्याच्यावर पर्याय औषध उपचार काहीच नाही राहत तुलसीदास दादा. तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे द्या वहिनीला. तुम्ही लाडकी बहीण घेतली असेल वहिनीची म्हणून वहिनी वहिनी चिडचिड करते.
चहा पाणी साडेसातला झाला. सासरडला आलो आहे डिझेल घेण्यासाठी. हो का? काय काम चालू आहे मग बाकी अजून? रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे कमेंट दिसते नाही लवकर. लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्याकडे असतात व जमीन ही तीन एकर त्यांच्याच नावावर आहे. मग काय कारण तुलसीदास दादा? एवढं असताना पण काय कारण मग? जमीन पण नावावर, पैसे पण आहे, मग काय कारण चिडचिड करण्याचं? एवढं असताना पण नाही करायला पाहिजे मग चिडचिड. काही काहींच्या नशिबात दररोज कष्ट आहे तुळशीदास दादा, तरी पण एकदम हसून खेळून आहे. काहीच नाही, रुपया पण नसतो हातामध्ये, फक्त काम करणे आणि भाकर खाणे, तरी पण एकदम आनंदात राहते. ते असंच असतं, आपण म्हणतो ना, जे जे मिळतं ते तेच चढवते, तसं राहतं मग ते. जेवढं भेटलं तेवढं येड्यावानी करते मग. पाणी भरायचं, लिंबू तोडायचं, तेच काम असतं शेतकऱ्याचं. काही ना काही काम चालूच असतं दररोज. माझे घर हे शेतामध्ये आहे. माझा जन्म शेतामध्ये झालेला आहे. गावात जागा आहे पण पडीत आहे. हो, आमचं पण तेच आहे. गावात आहे पण ते पडीत आहे सध्या, त्याच्यावरती काही नाही. आणि शेतातच घर आहे. घरातून निघायचं आणि शेतात जायचं असं.
सध्या आता आराम राहील पंधरा दिवस, मग सीझन सुरू होईल. हरभरा, मका व हा का, बरं आहे ना मग. कधी काय ना पण दहा बारा दिवस काय ना आराम असतोच. नमस्कार, शुभ सकाळ. शुभ सकाळ राधिका ताई, तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य. रात्री तुम्हीच माझ्या स्वप्नात आल्या. मी सकाळी सकाळी तुमच्या दाजींना म्हणले, म्हटलं राधिका ताईचं स्वप्न पडलं मला की जसं काय तुम्ही आमच्या इथं येते आणि खूप रागात राहत्या, तुमचा रागात शांत होत नाही. आणि आम्ही म्हणतो मुक्कामी राहा, तुम्ही मुक्कामी पण राहती नाही. मला सकाळी सकाळी कधीच नाही बरं का. आणि काल दिवसभर तुमचा विषय पण नाही झाला, पण तरी असं स्वप्न पडलं मला, का बरं काय माहिती. आणि तुम्ही खूप असे नाराज होऊन जाते येत्या. आम्ही म्हणतो मुक्कामी राहा, तुम्ही मुक्कामी राहते नाही, काहीच नाही, लगेच निघून जाते तुम्ही. जेवण नाही काही नाही, फक्त येते आणि लगेच जाते. म्हणते मला नाही राहायचं. आणि दोघं पण दाजी तुम्ही दोघं पण मुक्कामी येत्या. जय शिवराय राधिका दिदी. आता नऊ वाजले. नमस्कार ताई, कुठून आहे आपण? ज्ञानेश्वर दादा, निफाड. मी उठले उठले यांना म्हटलं म्हटलं अहो राधिका ताईचा काही विषय नाही काल दिवसभर, आणि असं स्वप्न पडलं म्हटलं मला आज उठल्या उठल्या. म्हटलं राधिका ताई आल्या आणि लगेच निघून गेल्या. संतोष दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. सर्वांना गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी नाश्ता? राधिका ताई स्वयंपाक झाला का मग? राधिकाजी नमस्कार. गेले वाटतं बहुतेक ते. बोला, शेवटचे तीन मिनिटं, फक्त तीनच मेंबर आणि तीन मिनिटं फास्ट. ओके बाय सर्वांना, भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्ह मध्ये. तोपर्यंत सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार.